गेली त्रेपन्न दिवस झाले आपण काबाड कष्ट घेत आहोत.
आपण सर्वांनी
आपली मुलं बाळं सोडून आपण आपल्या मागण्याप्रती एक प्रामाणिक भूमिका घेण्याचं काम आझाद मैदानावर उपस्थित राहून करत आहात आणि आपल्या याच कष्टाचं मोल म्हणून
ठेवायची आहे. कोणीही शालेय पोषण
आता अगदी एक पावलावर आपलं यश आलं आहे आणि या यशाचे साक्षीदार एका पावलानंतर आपण होणार आहोत.
आणि शिक्षण विस्तार अधिकाऱ्याच्याही शान
सगळं काही यश हे उद्या होणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ऐनवेळी येणार आहे.
थोड्या थोड्या काही ज्या आपल्या
शिक्षक समन्वय संघाच्या प्रामुख्याने
समोर येत होत्या, एम ई एस असेल, माझ्या तालुक्याच्या, माझ्या जिल्ह्याच्या
प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक
काही जणांना पाहिजे आहे
या शाळांना पंधरा नोव्हेंबर दोन हजार चौदा, पंधरा नोव्हेंबर दोन हजार अकरा व चार जून दोन हजार चौदा या शासन निर्णयामध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रचलितचा टप्पा एक जून दोन हजार चोवीस पासून देणे, शासनाच्या नजर चुकीने बारा पंधरा चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस या शासन निर्णयामध्ये तीस दिवसात त्रुटी पूर्तता केलेल्या शाळांना समान टप्पा देणे, पुणे स्तरावरील अघोषित शाळा या शाळांना अनुदान पात्र वेतन मंजूर करणे अशा मागण्या घेऊन आपण त्रेपन्न दिवसापासून आझाद मैदान येथे लढत आहोत. याच मागण्यांची दखल घेत आणि अन्य मागण्यामध्ये कुठल्याही शिक्षकावर अन्याय होऊ नये अशा दोन मागण्या प्रामुख्याने आपल्या पालकांनी त्याच्यामध्ये समावेश केला आणि अशी एक महत्त्वाची नस्ती येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी प्रस्तावित केली आहे. प्रस्तावित असलेल्या नस्तीला उद्या निश्चितच मंत्रिमंडळाच्या एकमताने ठराव मंजूर होईल असं आपल्याला आपल्या पालकांनी ठामपणे सांगितलं आहे. निश्चित आपल्याला उद्या पालक, मालक आणि चालक हे न्याय देण्याच्या भूमिकेत आहेत. पालक म्हणून आपण त्यांना संबोधित करतो ते आपले माननीय शिक्षण मंत्री, मालक म्हणजे तिजोरीचे मालक माननीय अजितदादा, माननीय फडणवीस साहेब यांच्या संमतीने आणि चालक म्हणून आपल्या असलेल्या शिक्षण विभागाच्या प्रधान सचिव या अतिशय आपल्या मागण्याप्रती सकारात्मक आहेत आणि त्यांनी एक ठाम भूमिका घेतली की या बांधवांना आता न्याय मिळाला पाहिजे, पोटाला पोटभर मिळाला पाहिजे. ही भूमिका अशा या जागवाई महोदयांनी व्यक्त केली आणि निश्चितच आपण उद्या आणि आपल्या चेहऱ्यावर एक वेगळा हसू उद्या दुपार दोन नंतर असणार आहे आणि याला एक फक्त आणि फक्त शिक्षक समन्वय संघाचं हे तुमचे कष्ट असणार आहेत. आज आपण त्रेपन्न दिवस बसत नाहीत तर कदाचित वाकडं पाऊल पडण्याची दाट शक्यता निर्माण त्यावेळी त्रेपन्न दिवसापूर्वी झाली होती आणि तुम्ही वेळोवेळी साथ दिलीत मोठ्या संख्येने या मैदानावर चार.